अतिथी दारामध्ये शुद्ध वारकरी आला तर त्याला पाणी द्यायला वेळ नाही, मधून घंटी वाजवायला चालू, शंख फुकायला चालू. आता तर ते त्या शिवपुराणवाल्याने जीच रुद्राक्षाचा बाजार करून टाकला महाराज. अशी हाणाय पाहिजे ही कधीवाले. युट्यूबला चालू आहे, त्यांनी तिकडं ऐकून आमच्याकडे या म्हणा, सगळी तयारी आमच्याकडे. काय खोटं सगळं सांगायला चालू, ज्याला संतती नाही त्याला संतती होईल. अरे तू कुठं वरून आला का काय? आणि जे संतती होत नाही किंवा रुद्राक्षानं होती, रुद्राक्ष इकाय लागलाय, त्यानं 3 लग्न केलेले, त्याला मूलबाळ नाही. सदाशिव महाराज, काय ही अंधश्रद्धा आहे. हे असल्या खोट्या थोतांडावर लक्ष ठेवू नका. माणसानं भक्ती करायची असेल तर वाच्यता करणाऱ्याच्या शरीराची पूजा करायची नाही, त्याच्या ज्ञानाची पूजा करायची फक्त. कशाची? त्याच्या शरीराची नाही पूजा करायची. शरीरानं जर साधना करीत असेल तर त्याचा उद्धार होईल, आणि त्यानं जर ज्ञान सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवलं तर आपला उद्धार होईल. पण थोतांड कुणाचं तरी काहीतरी ऐकून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही. श्रद्धा असली तर ती सात्विक श्रद्धा आणि ज्ञानातून उत्पन्न झालेली पाहिजे. विठ्ठल. कोणाची सेवा करतो देव? संताची सेवा. एक अभंगच आहे महाराज, नाटाचा अभंग. दास्य करी दासाचे उणे न साहे तयाचे, वाढिले ठाईचे बाणे टाकून या धावे. ऐसा कृपेचा सागर विटे उभा कटिकर सर्वस्वे उदार भक्ता लागी प्रगटे. हृदयी श्रीवत्सलांचन मिरवी भक्तांचे भूषण नाही तयाचा सिन सुख धरिले लातेचे. सत्यभामा दान करी उजूर नाही अंगीकारी सेवकाच्या श्री धरुणी चाले पादुका पुढायका राखे दारवंटा बळीचा सारथी झाला अर्जुनाचा दास सेवकाचा होय साचा अंकित. भिडान बोले पुंडलिकासी उभा मर्यादा पाठीशी, तुका म्हणे ऐसी कारे न भजा माऊली. देव भक्ताची सेवा करतो. बळीचं दार राखलं. मग आता तुम्ही लक्षात घ्या, ज्या बळी राजाच्या दारामध्ये देव राखण करायला तो बळी मोठा का देव मोठा? मोठेपणा कशाहून असतो? माणूस झोपडीमध्ये राहणारा असू द्या, पण पंगत सप्त्यातली आमदार वाढायला आणि मंत्री जेवायला.
पंगत कुणाची? झोपडीवाल्याची. 3 महिने झालं उष्ण पैसे मागून मागून सप्त्यात पंगत घातली. जेवाय कोण? मोठेपणा आहे का नाही हो? अहो मधला उघडा का असाना पण दारात देव आहे ना. देवापेक्षा संत मोठेत. संत सेवेमध्ये देवाला एवढा आनंद आहे तर आम्हाला सुद्धा दुसरं काही नाही. त्यांचा सेवक व्हायचंय, तिथं मालक व्हायला जाऊ नका. हा, पंढरपूरला तरी एखाद्या वेळेस मालकी करायची, पण आळंदीला गेलं की जिथं देवाचं स्वरूप दिसल तिथं लोटांगण घालायचं. महाराज, ही संताची जागा आहे. विठ्ठला महाराज, तुम्हाला देवाचा का सेवक व्हायचा नाही? महाराज, देवाचा सेवक कधीही होता येईल हो. कारण देवाला चालू काळामध्ये तपश्चर्या केली, साधना केली की देव प्राप्त होतो. पण मला माहित आहे संताचा सेवक होण्यासाठी चालू काळातली साधना नाही, पूर्वजन्मीचं पुण्य लागतं.
पूर्व पुण्य असता गाठी, पूर्व पुण्य असता गाठी, पूर्व पुण्य असता गाठी, पूर्व पुण्य असता गाठी.
आताच नाही, पुण्य कधीच? आणि आता पूर्वीचं पुण्य काय आता बदलता येईल का? आता कधी? आता कसं बदलेल? काही माणसाली आम्हाला म्हणतात, महाराज तुम्ही त्यावेळी भेटाय पाहिजे होता, लई चुकलं. म्हणलं काय झालं? लग्न करून फसलं. किती? 80 वर्ष वय तुमचं आता. किती किती वर्ष?
आता फसलंय, पण कितीला कळालंय फसलेलं? आता काय करता येईल? 16चं होता येईल का? 16चं होता येईल का? आता फसलं तर फसलं. आता एकदा फसल्यावर काय? आता तया पडण्या परोते, पडण चुकवावया. आता तया पडण्या आरोते, पडण चुकवावया परोते. ज्ञानोबाराय म्हणतात, नाही म्हणून तेथे पडावेची पडे. आता काय करतो शेवटला? पडलास त्याला 80 वर्ष झाली ना, आता चुकलं. आता पुण्य कधीच आहे? तुम्ही आता जर केलं, माणसाला वाटतं आता आम्ही पुण्य करायला लागलो महाराज, लगेच कामाला यायला पाहिजे. 10 वर्ष झालं पंढरपूरची वारी करतो, 30 वर्ष झालं सप्त्याला अन्नदान पंगत चालू आहे, आणि तरी सुद्धा घरात सगळं उलट फिरायला लागले. अरे बाबा, परमार्थातलं पुण्य कमीत कमी 350 वर्षाच्या पुढं फळाला येतं. मग अनंत जन्माचं पुण्य असेल तर घडतं. तिळ तिळ पुण्य साचा पडे तरीही बहुता जन्मी जोडे नाम तुझे वाचेशी आतुडे समागम घडे संतांचा. आता पुण्य, पुण्याचे दोन प्रकार एवढंच सांगतो. आता द्वंद्व एक सांगायचे, पुण्य एक, पण 11 वाजल्यात, आता काय करावं? वाजल्यात का 11? त्याच्यामुळं लई सांगत नाही. पुण्याचा प्रकार सकाम पुण्य आणि निष्काम पुण्य. पुण्याचे दोन प्रकार कसलं? सकाम आणि सप्ताह 7 दिवस केला पण फक्त कीर्तनात नाव घ्यावं म्हणून, त्याला कोणतं पुण्य म्हणायचं? सकाम. मोठी वास्तू शांती केली, पण देव बाप्पांना सांगितलं घरात राहायचं असेल तर, फार विचित्र आहे, या पिढीतून बाजूला निघायचं असेल तर अन्नदान करा म्हणून सांगितलं. गावात सगळ्या गावाला आमंत्रण, 2 गावाला आमंत्रण. देवबाप्पांना नुसतं असलं सांगितलं नाही, ते मला कमीत कमी 10 क्विंटल तरी अन्न उडलं पाहिजे. ते देवबाप्पा काढून देतात बघा. अन्न शांती. कुठली शांती? काळ सर्प शांती. माणसाचं वजन मापायचं आणि तेवढं अन्नदान करायचं. हे सकाम कर्म आहे आणि ह्याच्यातून उत्पन्न होणारं पुण्य सकाम आहे. व्रत करणं सकाम पुण्य आहे, तीर्थयात्रा करणं सकाम पुण्य आहे, अन्नदान करणं सकाम पुण्य आहे. मग निष्काम पुण्य कोणतं आहे? सकामाचाच दुसरा वर्ग निष्काम. परोपकार करणं निष्काम पुण्य. काय करणं?
कसल्याही प्रकारची आसक्ती नसताना भगवंतासाठी शरीर झिजवणं सकाम पुण्य प्राप्त होतं. आणखी कर्म करायला चालू आहे पण फळाची अपेक्षा न करता महाराज म्हणतात फलपेक्षा काही संचरेना. फलाची अपेक्षा ज्या कर्मामध्ये केली जात नाही ते निष्काम कर्म, आणि ज्या निष्काम कर्मानं केलेली साधना तिच्यातून प्राप्त होतो ते निष्काम पुण्य. आता हे निष्काम पुण्य एका जन्माचं नाही, अनंत जन्माचं असल तर महाराज म्हणतात प्रश्न आहे कोण पुण्य यांचा होईन सेवक? तर त्याचं उत्तर असं आहे, निष्काम पुण्य असल तर यांचा होईन सेवक, सकाम पुण्य असल.
निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यान कोटी रोकडा लागती पाठोपाठी तय होय भेटी हरिप्रियांची.
हो, म्हणतो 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 थांबा थांबा बरोबर. सकाम पुण्य जर घडत असेल तर स्वर्ग मिळेल. काय मिळेल? लक्ष द्या. तर थोडं राहिले 2 मिनिटं, वरची वर होते तसं 2 मिनिटं. किती वेळ राहिली? सकाम पुण्यानं काय मिळतं? स्वर्ग. सकाम पुण्यानं स्वर्गातले सर्व भोग मिळतात. पण आता जे आपल्या महाराजांनी प्रमाण सांगितलं ना, निष्काम पुण्य. कुठलं पुण्य? निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी, रोकड्याला जे पाटोवाटी तै होय भेटी हरिप्रियाची. एका जन्माचं नाही, किती जन्माचं? अनंत जन्माचं, कोट्यान कोटी जन्माचं पुण्य. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात पुण्य आहे पण काही कमी का कळाना, पण असलं पुण्य तर कशानं होईन काही कळत नाही. जे हे द्वंद्वाधिक. द्वंद्व सांगतो आता. द्वंद्व म्हणजे काय? आता प्रमाण काही म्हणू नका, 1 मिनिट राहिला, आता 2 मिनिटं म्हणलं होतं. द्वंद्व, दोन म्हणजे एक आणि दुसरं दोन. द्वंद्व, द्वंद्व म्हणजे काय? तर दोनचा विचार जर केला तर द्वंद्व म्हणजे संसार. द्वंद्व म्हणजे तुझे जव जव घडे तव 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 संसार भय जोडे. आणि सगळ्या गोष्टी दोनानच व्यापलेल्या आहेत महाराज. कशानं? आता तर सरकारनं तेवढं दोन नव्हतं, पण तिथं बी दोनचं बंधन घातलं. कुठं घातलं ते तुम्ही कल्पना करा.
कुठं? हम दो आणि हमारे, हा, तीन झाले तर मग ग्रामपंचायतला उभा राहता येत नाही, राशन मिळत नाही. आता तर नवीन सुधारणा काढणार, एसटीत जागा नाही. पण आमचे ते दुसरे भाऊ सोडून बाकीच्याला बरं का, सगळ्याली बाकीच्या त्यांना नाही काही दोनचं बंधन. असू द्या. दोन जिथं जिथं असल तिथं द्वैत आहे, संसार आहे. एक असल, 11 वाजे ना, मग दोन दोन कोण, दोन दोन काय? जन्म आणि मृत्यू हे द्वंद्व, सुख आणि दुःख हे द्वंद्व, पाप आणि पुण्य हे, पाप आणि पुण्य हे सुद्धा. आता असल्या द्वंद्वातून बाजूला निघलेला, पाप पुण्यातून कोण निघलाय? काही जण पाप करतात, काही जण पुण्य करतात, पण तिसरं कोण करतात? काही जण सुख भोगतात, काही जण दुःख भोगतात. तिसरं काही, काही जण जन्माय, काही जण जन्मात, काही जण मृत्यूमध्ये. तिसऱ्यामध्ये कोणी पोहोचलेले नाहीत. सगळे द्वंद्वामध्ये आहेत, द्वंद्वाच्या कुणी बाहेर नाही. तुकाराम महाराज सांगतात, द्वंद्व दुराविले त्यांचा होईन सेव. द्वंद्वात असलेल्याला मी मानित. आता मग द्वंद्वाच्या कोण बाजूला आहे महाराज? सुख दुःखापेक्षा कोण वेगळा आहे? सुख दुःखाचा बी जिथं संबंध नाही तो द्वंद्वातून वेगळा आहे. सुख दुःख काही जनाजवळ नाही महाराज. सुख दुःख समान, सुख दुःख समान. हे शब्द थोडे लक्ष देऊन ऐका. सुख समान आणि दुःख समान पूर्ण करणं शक्य आहे का? शक्य आहे का? पण संत महात्म्याच्या जवळ हे सुद्धा समान. सुख दुःख समान, पाप पुण्य समान आहे का? पाप पुण्य समान पण नाही. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो निधी पाप पुण्य अंगा. पाप पुण्य समान, सुख दुःख समान झालंच प्रमाण. आता सुख दुःख समान. आता महाराज जन्म मृत्यू समान. तुम्ही जन्माल्याचा आनंद साजरा करता का मृत्यूचा? खरं सांगा. के का तुम्ही वाढदिवसाचा जास्त साजरा करता आनंद का कशाचा करता?
एखादं मेलं तर किती वाईट वाटतं. अहो, कसली बी विदेही माणसं कसनुस तोंड करतात माणूस मेल्यावर. तुला माहिती नाही हे मरणार आहे शरीर म्हणून, ह्याचं एवढं वाईट वाटण्याची काय गरज आहे? हा, इतक्या दिवस देवानं राहू दिलं, मरणाचं काय, पण जन्माचं सुख आहे. इतका आनंद महाराज, वाढदिवसाच्या दिवशी जन्माला एखादा आला, मुलीचा आनंद त्याच्यापेक्षा मुलाचा आनंद, काय जन्माचा आनंद मानतात, पण मृत्यूचं का दुःख? जन्म जेवढा आनंदानं साजरा करतात ना तेवढा मरण सुद्धा साजरा करणं याला द्वंद्व दुरावले म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, आपुले मरण म्या पाहिले डोळा, तो एक सोहळा अनुपम्य. कशाचा सोहळा? मरणाचा. मरणाचा आनंद ज्ञानोबारायांनी सुद्धा अगदी ज्ञानेश्वरीच्या ओळमध्ये वर्णन केलं चांगल्या प्रकारे. ते मरणाईलीच कडे मज मिळून गेले, पुढे मग मरणी आणि केकडे जातील केवी. शुद्ध भावनेनं वर्णन करतात. अर्जुना अर्जुना ऐसे झालिया मगन मरिजे देह गेलिया, मा संग्रामू केलिया भय काय तुझ. काय वर्णन करावं. अहो, जिथं मरून यमाची भेट घ्यायची होती तिथं शुद्ध चैतन्यामध्ये जर प्राप्ती होत असल, कल्पना करा. सतत सांगतात, घणानं दगड फोडण्यासाठी घण मारायला चालू केलं, त्यावेळेस महाराज स्पर्श झाला की मारणाऱ्या घणाचं सोनं झालं. काय झालं? कारण ज्या दगडाला फोडायचं होतं तो दगड कशाचा होता? झालं. आता काय महाराज, तसं मरण मरण यमाची भेट घेण्यापेक्षा शुद्ध चैतन्याची प्राप्ती करून घेणं आपला विषय. जन्म मृत्यू सुद्धा समान. ज्ञानोबारायाच्या भाषेमध्ये सांगतो महाराज, सांगतात म्हणून जन्म जरा मरण इत्यादी जे साही गुण ते देहेची ठेले कारण नाही तया, येणे थोर बोधलेपणे जयाची गा देही असणे. काय त्याला काही गरज नाही महाराज. ते निरतो समान जैसे का गगन तैसे एकची मान शीतोष्णी जया, दक्षिण उत्तर मारुता मेरू जैसा पंडुसुता. काही अडचण नाही महाराज. तिन्ही ऋतू समान. कोणते? शेतकरी पावसाळ्यात आनंदित असतो, हिवाळ्यात जरा आनंदी असतो, उन्हाळ्यात जरा आणखी दुःखी असतो, पण तिन्ही ऋतू समान. सगळ्या ऋतूमध्ये ज्याचं समत्व चित्त असतं, जो संसारातल्या सुख दुःखानं बुद्धी ज्याची धैर्य ढळीत नाही, असा जो आहे तो द्वंद्व आहे. द्वंद्वाच्या अतीत नाही, तर द्वंद्वापेक्षा वेगळा आहे. आणि असा द्वंद्वापासून वेगळा झालेला जो कोणी असल अशाची सेवा मला घडावी जी द्वंद्वाधिक.
दुराविले ते
कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा होईन सेवक, होईन सेवक, होईन सेवक. कोण पुण्य यांचा,
ऐसे वर्णे मज, ऐसे वर्णे मज, दावी नारायण, दावी नारायण, दावी नारायण. ऐसे वर्णे मज.
विठोबा रखुमाई, अभंगाचा एका चरणाचा सरळ अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. झालेली ईश्वर सेवा परमात्म्याच्या चरणी समर्पित. सेवेला पूर्णविराम. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, येथ माझे जे उरले पायी कपन.
बोला.